हाय फ्रेंड, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
तो बांबू खाली ठेव ना.
हाय.
काय म्हणताय? जोरात बोला थोडंसं.
दादांना कपडे ना.
हे बघा, हे माझे सासरे आहे, हे माझी जाऊबाई आहे. या औरंगाबादवरनं आलेल्या, नाही संभाजीनगरवरनं आलेल्या माझ्या नणंदबाई आहे. आणि ही माझी भाची आहे चेन्नईवरनं आलेली. तर सासूबाई आहे आणि ही माझी पुतणी आहे. आणि बाकी छोटी गँग आमची खेळते आहे बाजूला.
गुडिया झोपलेली.
आणि हे बघा, ही छोटं बाळ आहे माझ्या भाचीचं.
तुमची नात झोपली.
हे बघा, ही माझी नात आहे.
हो नाना, हो नाना, नाना सगळे काम करताय, मी आयतं खाते.
हे बघा, आमची चिकनची पार्टी चालू आहे. आम्ही दम बिर्याणी बनवतोय आज.
सगळे काही ना काही
हा, सगळ्यांना कामाला लावलं.
हे बघा, सगळे काही ना काही करताय, कोणी पापड वाजताय.
आमच्या नणंदबाई बनवताय म्हणा.
आमच्या नणंदबाई आज चिकन बिर्याणी बनवणार आहे, दम बिर्याणी.
त्याच्यात म्हण मी सगळ्यांना कामाला लावला, मी आयतं खाते.
आणि मी आयती खाणार आहे आज. त्या म्हण्या तुम्ही आयती खा, आज आम्ही आयती खाणार आहे.
ते किती लोक नाव घेतील म्हणून अशी नाही सगळ्यांना द्या द्यावा.
मग
काय माहिती
त्यांना काय माहिती, पण सगळं आणून दिलेलं आहे आयतावरती.
नाही, पण खरंच करायला महत्व आहे ना.
मग करायला महत्व आहे. मग
त्यांना का हा
मी खाल्लंच नाही तो, मी सुक्काच खाऊ राहिली.
हाय ना, हा
दे तू.
तो तो दे ना मला. ते वेगळं आहे का?
सासऱ्यांचा आहे.
आता नरम
ए नाही नाही, माझं आहे सगळं.
नाही, हा पांढरा कोणता आहे?
कांदा तळून दिला हो पप्पांनी,
कोण आहे
फक्त कांदा तंदुरीच तयार करून ठेव.
तंदुरीचं तयार करून दिलंय.
ते तंदुरी त्यांच्याकडे.
ता कांदा तळून दिलाय मम्मीनी, पुदिना निवडून दिलाय, लसूण निवडून दिलाय, खाटीकनी चिकन दिलंय.
खाटीकनी चिकन दिलंय
ते? ता
तुम्ही सगळा मसाला कालवलाय.
आणि सोनीने चमचा हलवलाय.
ते चांगलं पाणी धुतलं का तांदूळ?
बघा, इथे मी तांदूळ उकडून घेतला आहे. तर मी आता इथे कणटक्की तळत आहे. तर कणटक्की तळून झाल्यावर मी लगेच बिर्याणी टाकणार आहे. हे बघा, ही कणटक्की माझी अर्धी तळून झाली आहे. गरम गरम सर्वजण खात आहे इकडे. बघा, आता एवढे शेवटचे पीस आहे, मी एवढे तळून घेते आणि लगेच बिर्याणी टाकणार आहे, कारण की फार उशीर झाला आहे. तर हे बघा, मी लगेच आता पातेलं ठेवते आणि याच्यात लगेच मसाला हा टाकून दिला आहे मी. तर हे बघा, याच्यामध्ये मी तडका देण्यासाठी दही टाक हे तूप टाकले आहे आणि तेल टाकले आहे. आणि कसं आपण भिजवताना थोडं तेलचा तडका देतोच, तर मी दोनच पळ्या थोडं कमीच तेल टाकलं आहे आणि मग तूप टाकलं आहे. तर मी आता हे बघा, हा तडका देऊन घेतला आहे बिर्याणीला. आता ही मस्त थोडीशी तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची.
थोडं नॉर्मल पाणी मी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हे बघा, थोडं नॉर्मल पाणी टाकून घेते मी. बघा, असं जाळ लावून घ्यायचं आहे थोडं जास्त आणि थोडं उकळी असतो आपल्याला.
ऋतुजा.
हे बघा, वाफेत झाले आहे पीस. आता मी याच्यामध्ये लगेच राईस टाकणार आहे. मी थोडे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवले आहे.
मैं देऊ की बडो पापड देऊ?
तर हे बघा, आता मी हा राईस टाकून घेणार आहे. हा उकडून घेतला होता मस्त, थोडा अर्धा कच्चा उकडून घ्यायचा आहे, म्हणजे तो अर्धा याच्या वाफेत शिजून जातो. तर हे बघा, मी आता हा राईस टाकून घेत आहे. बघा, हा राईस आता अर्धा टाकला आहे मी. तर आता याच्यावरती मी कांदा आणि कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहे. त्याचा पुदिन्याचा वास खूप छान लागतो असं मध्ये तर पुदिना टाकला तर राईसमध्ये.
हम्म.
हे बघा, मी आता हा कांदा टाकून घेतला आहे तळलेला आणि पुदिना टाकते
थांबा एक मिनिट.
आण बाई एक.
आणि परत त्याच्यावर आपण राईस टाकून घेणार आहोत.
म्हटली होती तिला दोन चार चड्ड्या वरच. बस बस, पहिला टाकलाय का?
हे बघा, हा राईस टाकून घेतला आहे.
आता टाकून कलर टाक.
याच्यात कलर आहे पाय गमेला मध्ये काढा ते. पिवळा बी आहे, लाल खालून हिरवा बी आहे.
पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे.
याच्यात कुठं आहे?
टाकले पण मोकळे डबे आहे पा, आणि तो मोठा डबा आहे पा, तो पिवळा एक.
बघा, पूर्ण मोकळा करून घेतला आहे मी. आता मी याच्यावर परत कांदा आणि पुदिना टाकणार आहे.
धर का नानी. अरे नानी, पापड आवडलंय का?
कलर घ्यायचा हा, अगं आधी कलर टाकत ना.
बघा, मी सर्व कांदा पुदिना टाकून दिला आहे. आता याच्यावर मी कलर टाकून घेणार आहे. माझे हात खूप तेलकट झाल्यामुळे मी धुवून घेते.
कोणाला?
तर मला कलर टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे बघा, मी
पूनमीच्या दोन चार चड्ड्या होत्या ना.
मला दोन सापडला
आता मी याच्यावर कलर टाकून
कलर टाकला.
कलर कोणच टाकते आहे ना.
घेते आणि मग आपण थोड्या वेळ वाफेत ठेवायचे आहे.
चुटकीने टाक.
मग लगेच त्याच्यावर तवा ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून ती लागत नाही खाली,
बस झाला, लय झाला.
अरे हे लय भारी होते.
जळून जाते. गॅसवर कसे बारीक गॅसवर ते राहतं त्याच्या.
अरे बाप रे, पापल कोणी चड्डी नानी चड्डी नानी दादू आला का?
हा, हे बाय, हे बघ चबू.
कलर टाक ना मस्त.
अगो छपो.
पिवळा टाक ना.
ये पाय.
आता.
वे दोघी व्हेज खाणारे आणि यांना बेसन करतोय आम्ही. मी तापलंच नाही त्याला.
कढईमध्ये चांगला हलवता आला असतं ना.
काय पण कढई ते
ते तुमची आवते.
म्हणजे चावती ती नरम दाब येते वाटते तुला.
झारा कुठे गेला?
मग काय अगं ती केव्हाची खातीये.
खाते पण वाटते.
जा भाग जा अंदर भाग जा नाना पच्चा भाग भाग भाग. त्या पोरी चड्डी नाही घातल्या बिचारानं.
अगे ते कपडे सुकवले त्याच्यात.
अरे कांदा आण बेटा नानीला लागतो दादा.
थांब दोन मिनिटं, कालवायच्या आधी.
नको आणलं. हा आणि
त्याच्यातलं काढते एक दोन साबुदाण्याचे ते जेवण बसल चुपचाप.
एक
आण एक.
चंद्र पण किती छान दिसतोय.
पाणीपुरी आण ना, जाय ना खाली.
अशीच घेते बरं का वरतूनच.
बापरे,
पाणीपुरी आण त्याच्यात.
हा.
चंद्र नाही येतो बरं का.
ए बिनडोकते बाय.
दुरू तुझ्याला सांग.
मग काय
चंद्र कोर येतो. काय चंद्र आहे का तू?
पूनम
मग काय
चंद्र कशाला म्हणतात?
खालचं काढ पहिले पीस बघ.
पूर्ण चंद्राला चंद्र म्हणतात. ही चंद्र कोर आहे का नाही?
खालून नंतर घे, पण हे पहिले पीस बघ एक.
लोक मारतील बरं का तुला आता काय.
तुला मारतील बिंडो.
कोर आहे पण असं नाही म्हणू शकत आपण चंद्रकोर.
ते काय म्हणतात? ते काय म्हणे चंद्र पहा. चंद्र म्हटल्यावर कसं डोळ्यासमोर काय येतं? पूर्ण गोल.
नाही चंद्रच म्हणता, असं कोर बीर नाही म्हणत.
नाही बर का, चंद्रकोर म्हणतात.
का चंद्रच म्हणाल असं म्हणाल का? हा सूर्य पहा, लक लक सूर्य.
या कर ना माझ्या हातात. नाही व्हिडिओ काढ रे तुझं ते ब्लॉक ओपन.
चल पळ रे चल पळ रे गाडी.
अरे बापरे, एवढी मागाची शिवाय बाय, पुढे पुढे पडेल. हे काय
काय बाई
वय माग
बनव ब्लॉग बनव.
वय माग
तिकडे दाखव.
जाऊ दे ते पानचट आहे.
दर दीदी एक मिनिट, आता तू आता मी दाखवतो थांब.
हा करा हो. हा
मी आता अवकात दाखवतो थांब.
ह्याला पण नाश कर.
माझ्याकडं नाही चड्डी.
हा मी शिची देते मम्मी तुला.
ए छकू तू नको मस्ती करू.
चको.
पाय ना.
एकदा तिकडे आमच्या घरी भांडणं केले होते, तेव्हा देव घर तोडलं होतं लोकांनी.
दीदी द्या. ए तू ब्लॉक ओपन कर रे.
मम्मी
चालू का ब्लॉक? लय वाईट वास येतात बघा तुम्ही.
अरे रंगपंचमी खेळताय काय?
झालं कुठे गेली शिव?
त्यांचं भांडण करताना बी घेतला काढून.
त्याचा पुरा विश्वास. अगो बाई कर कर कपे कालो
झालं बाकी अजून काही?
गप्प पुसून राहिलं ग ते.
मा खराब केलं होतं ना मयूरने. हो गो.
बस का?
आ, तिकडं.
काय करते तू? हा?
मधल्या घरात.
मी नाही येत तिकडं.
तू इकडे सर.
मला तारक मेहता पाहिजे होतं
गरम लागते पण जाऊ दे आता, मला नको उठू.
चल कुठे इकडं तनू, मला तुला काय खायचंय?
बेसन.
बेसन आणि काय पोळी देऊ का का भाकर खातो?
हम्म.
पोळी.